गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभेआधीच गोंधळ निर्माण झालेला आहे. गोकुळ दूध संघाच्या संचालिका शौमिका महाडिक सभासददारी दाखल होताच कार्यकर्ते सभासदांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. महाडिक यांनी गोकुळ दूध संघातील सत्ताधाऱ्यांच्या कारभारावर अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. सभेदरम्यान सत्ताधारी सतेज पाटील, हसन मुश्रीफ यांच्या विरुद्ध विरोधक म्हणून महादेवराव महाडिक, Dhananjay Mahadik गट पुन्हा आमनेसामने येण्याची शक्यता आहे. एकंदरीतच यावर्षी सुद्धा गोकुळची एजीएम वादग्रस्त ठरली आहे. दरम्यान सभेदरम्यान अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. रणजित, आपण पाहतोय आज सभा पार पडते आणि सभेपूर्वीच काहीसा गोंधळ झालेला आहे. आज बैठक वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे. एकंदरीत काय वातावरण आहे?
गोकुळची सभा केवळ 3 ते 4 मिनिटांमध्ये सुरू होतीये. अध्यक्ष अरुण डोंगळे व्यासपीठावर येऊन बसलेले आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधी गटाच्या ज्या संचालिका आहेत शौमिका महाडिक, ह्या इतर संचालकांनी कार्यकर्त्यांसोबत घेऊन आता मांडवामध्ये दाखल होत आहेत. याच वेळी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात झालेली आहे आणि शक्ती प्रदर्शन दाखवण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. शौमिका महाडिक सभेच्या निमित्तानं गोकुळच्या कारभारासंदर्भात अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत. हे या ठिकाणी ते विचारणार आहेत आणि त्याला उत्तर मात्र अध्यक्षांकडून दिलं जाणार आहे. या सभेमध्ये दोन्ही बाजूने गोंधळ ओढण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात इथं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरवर्षी गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अभूतपूर्व गोंधळ होत असतो. यंदाची सभा सुद्धा गोंधळामध्ये होणार की शांततेत होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सतेज पाटील, हसन मुश्रीफ हे सत्ताधारी गटामध्ये आहेत, तर विरोधी गटामध्ये Dhananjay Mahadik, महादेवराव महाडिक यांचं पॅनल किंवा यांचा गट हा विरोधी गटामध्ये आहे. तर त्यांचं नेतृत्व सध्या शौमिका महाडिक करत आहेत आणि ते काही वेळातच या सभेमध्ये आपले प्रश्न विचारायला सुरुवात करतील.
निश्चित, त्यामुळे बैठकीत नेमकं काय घडणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. रणजित, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.